शासनाने ग्रामपंचायती डिजिटल करण्याचा निर्णय घेतला असून ग्रामपंचायतीचा कारभार आता ऑनलाईन प्रणालीद्वारे सुरू आहे. त्यामुळे मुंबईत बसूनही ग्रामपंचायतींकडे पत्रव्यवहार करणे आता सोपे झाले आहे. शिवाय आपल्या पत्रव्यवहाराची स्थिती पाहणे सुद्धा शक्य होत आहे. राज्यात ग्रामपंचायतीच्या संगणीकरणाचे काम आता पूर्ण होत आले आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. उर्वरित ग्रामपंचायतींचे संगणीकरण करून त्यांना जगाशी जोडण्याचे काम देखील आता सुरू आहे. लोकसेवा हक्क कायदा अंतर्गत तेराहून अधिक संगणीकृत दाखले तसेच रेल्वे बस आरक्षण, mobile D T H recharge, banking सेवा, पॅन कार्ड, आधार नोंदणी, त्याचप्रमाणे विमा हप्ते, वीज बिल भरणे, पासपोर्ट, पोस्ट विभागाच्या सेवा, कृषी पणन अंतर्गत निविष्ठा खरेदीपासून ते शेतमालाचे ऑनलाईन मार्केटिंग अशा सेवा आता गावातच उपलब्ध व्हायला लागल्या आहेत. आपल्या पत्रव्यवहाराची स्थिती पाहणे सुद्धा आता शक्य होत आहे. ग्रामपंचायतींचे जरी डिजिटलायझेशन झाले तरी अनेक त्रुटी या संगणकीय प्रणालीद्वारे अजूनही आहेत. अशातच मुख्य असलेली इंटरनेट सेवा अनेक ठिकाणी विस्कळीत होत असते. त्यामुळे आता वेळेत होणारी कामं अपूर्ण राहत आहेत. इंटरनेट नसल्याचे कारण सांगून कर्मचारी देखील आता कामामध्ये टाळाटाळ करत असल्याचे देखील दिसत आहे.